Manoj Jarange Patil म्हटले होते, कायदा आधी आम्ही हातात घेणार नाही. मनोज जरांगे पाटील म्हटले होते, तुम्ही ज्या अटी आणि शर्ती घालून दिलेल्या आहेत त्याचं पुरेपूर पालन करू. मनोज जरांगे म्हटले होते की तुम्ही जोपर्यंत आडव्यात जाणार नाही तोपर्यंत आडव्यात आम्ही जाणार नाही. सगळं शांततेत सुरू होतं, एवढंच सरकारला पचलं नाही का? म्हणून जो झाला तो रात्रीचा खेळ झाला का, असा प्रश्न तयार झालेला आहे. जे लोक आंदोलनकर्ते मुंबईमध्ये गेलेले ते म्हटले की लालबागचा राजाचं प्रसादालय जे आहे ते 24 तास सुरू असतं, पण काल हे प्रसादालय सुद्धा बंद करण्यात आलं होतं. का? मराठा समाजाची लोक तिथं जेवू नये म्हणून. पुन्हा ते सांगतायत आम्ही फुकट काहीच मागत नाही, पण पैसे देऊन तरी दुकानं खुली असावीत एवढीच काय ती त्यांची भूमिका. आज अमित शहा मुंबईमध्ये आहेत. बातमी त्यांच्या कानावर गेलीच असेल की महाराष्ट्रातील मराठे मुंबईमध्ये आलेत आणि त्यांनी मुंबई जाम केली. एकनाथ शिंदे सुद्धा अमित शहांच्या भेटीला जाणार आहेत. अमित शहांनी विनोद तावडेंसोबत चर्चा सुद्धा केली आहे, मराठा आंदोलनासंदर्भात माहिती सुद्धा घेतली आहे. मला प्रश्न असा पडलेला आहे की मनोज जरांगेंच्या आंदोलनाला एक दिवसांची मुदतवाढ तुम्ही दिली, अगोदर एकच दिवस 9 ते 6 या वेळेत आंदोलन करा म्हटले. 9 ते 6 या वेळेमध्ये एकही सरकारचा प्रतिनिधी मराठा आंदोलनासंदर्भात सरकारची काय भूमिका आहे ही भूमिका मांडण्यासाठी मनोज जरांगेंकडे गेला नाही. मग कोणत्या अँगलने तुम्ही एकच दिवसाची परवानगी दिली होती? या आणि तुमचं तुमचं शक्ती प्रदर्शन करा आणि निघून जा, ही भूमिका तुमची होती का? आता आजच्या दिवसाची पुन्हा परवानगी वाढून मिळालेली आहे. आता जवळपास 11:30 12 वाजत आलेले आहेत, तरी सुद्धा एकाही सरकारच्या प्रतिनिधी सरकारची भूमिका काय आहे हे सांगण्यासाठी मनोज जरांगेंकडे गेलेला नाहीये. अहो, या माणसाचा चेहरा बघा, काल सकाळपासून या व्यक्तीच्या पोटात अन्न नाहीये. त्यांच्यासोबत कित्येक मराठे जे आहेत ते अन्न पाण्या वाचून तुम्ही मुंबईमध्ये मारतायत. आणि हे सगळं सुरू असताना हे सगळं शांततेत सुरू आहे म्हणून पचत नाहीये का? याला गालबोट लावण्याचा प्रयत्न सरकारच करत आहे का, हा प्रश्न तयार होतोय. कारण साधी गोष्ट आहे, मनोज जरांगे म्हटले होते की आम्ही सिस्टममध्ये बसेल अशाच पद्धतीचं आंदोलन करणार आहे. अजूनही मराठ्यांनी कुठे दंगल घडवली नाही, कुठे कुणावर लाठी हल्ला केला नाही, कुठे दगडफेक केलेली नाही, कुठे जाळपोळ केलेली नाहीये, मग तरी सुद्धा त्यांच्यासोबत हे सगळं का घडवलं गेलं? कालची रात्र खऱ्या अर्थानं वैऱ्याची ठरली. देवेंद्र फडणवीसांना हे आंदोलन हँडल होत नाहीये हे दिसून येतंय, आंदोलन टॅकल करणं जमत नाही हे दिसून येतंय. तिकडे फक्त गुणरत्न सदावर्ते, इकडे नितेश राणे, तिकडे लक्ष्मण हाके यांना पुढे करून तुम्हालाही माहिती आहे मराठा समाजाचा मुद्दा डायव्हर्ट करता येणार नाहीये.
दरम्यान जर एकंदरीत जर विचार केला तर आत्ताची बातमी अशी आहे की वंशावळ समितीस 30 जून 2026 पर्यंत मुदतवाढ देण्यात आली. आंदोलन सुरू झाले 2023ला. आता पुन्हा एकदा ही जी वंशावळाची माहिती काढायची त्यासाठी 30 जून 2026 पर्यंत मुदतवाढ देण्यात आली. प्रश्न असा तयार झालेला आहे की यावेळी सर्वात जास्त सत्ताधारी आमदार जे आहेत ते मनोज जरांगेंच्या आंदोलनाच्या पाठीशी उभे आहेत. मग असं असताना मराठा आमदार जे आहेत ते ठोस अशी भूमिका का घेत नाहीयेत, सरकारवरती दबाव का वाढवत नाहीयेत? आणि पाठिंबा देऊन जर होणार नसेल तर मराठा आमदारांनी राजीनामे देऊन टाका. जे जे राजीनामे तुम्ही देणार असाल निवडून आणायची जबाबदारी पुन्हा मराठा समाजाचीच राहील. सरकार पाडणं किंवा उलथवणं हा मराठा आंदोलनामागचा उद्देश नाहीये अजून तरी. पण जर आडमुठी भूमिका जर घ्यायची असेल तर मग अवघड गणित आहे. एकच मत निर्माण झालेलं आहे की रात्रीतून जे काही मराठा आंदोलकांसोबत खेळ झाला तो खेळ थांबवता येणं सुद्धा मराठा आमदारांच्या हातात होतं. तुम्ही जर ठरवलं असतं तर तुमच्यापर्यंत बातम्या येत होत्या, आंदोलकांची ही ही हाल होती. तुम्ही तुमचा ॲक्सेस वापरायचा होता, तुम्ही तुमची ताकद वापरायची होती, पण रात्रीच्या रात्री त्यांची काहीतरी सोय करायची होती. चूक झाली आहे, सरकारकडून सगळ्यात मोठी चूक झाली आहे. देवेंद्र फडणवीस पुन्हा डोळ्यावर आलेत. उत्तरं द्यावी लागणार आहेत की तिथले खाण्यापिण्याची दुकानं का बंद होती, उत्तरं द्यावी लागणार आहेत की शौचालयांमध्ये पाणी का नव्हतं, उत्तरं द्यावी लागणार आहे की लाईट का बंद होती, उत्तरं द्यावी लागणार आहेत की आझाद मैदानात सगळा चिखलच चिखल झालेला आहे. तर तुम्ही आंदोलनाला जर परवानगी देत होता तर आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर काळजीही घ्यायला हवी होती. यावेळी लोक एकनाथ शिंदेंची आठवण काढतायत की जेव्हा आम्ही याआधी मुंबईचा मोर्चा केला होता त्यावेळी एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री होते, मात्र किमान त्यांनी काहीही करू द्या पण एकनाथ शिंदेंनी आंदोलकांचीही हाल होऊ दिली नव्हती. त्यांच्या राहण्याची, खाण्याची, पिण्याची पुरेपूर काळजी घेतली गेली होती. एकनाथ शिंदेंना जसं मनोज जरांगे म्हणतात त्या पद्धतीने खरोखर मराठा आरक्षण विषयात काम करू दिलं नाही का असा प्रश्न तयार झालेला आहे. कारण हा माणूस मराठा आहे आणि जर एक मुख्यमंत्री मराठा असेल तर मराठा समाजाविषयीच्या संवेदना त्या व्यक्तीला जास्त समजतील ह्या भावना होत्या. याही वेळी अजित पवारांचं आणि एकनाथ शिंदेंचं गुणगान करण्याचं कारण एवढंच की मागच्या आंदोलनामध्ये एकनाथ शिंदेने एवढं सहकार्य मराठा समाजाला कोणी केलं नव्हतं आणि या आंदोलनामध्ये अजित पवारांचे मराठा आमदार जास्तीचे मनोज जरांगेंच्या आंदोलनाला पाठिंबा देत आहेत. आणि त्यामुळे जर एकंदरीत सगळ्या अँगलनी जर विचार करायचा ठरला तर रात्री जो खेळ झालेला आहे तो खेळ खूप महागात पडू शकतो.
आता मराठा आंदोलक जे आहेत ते CSMT बस स्थानकामध्ये जाम झालेले आहेत. त्यांनी तिथे रस्ता रोको केलेला आहे. मोठ्या प्रमाणावरती तिथे गर्दी जमलेली आहे. आत्ताच्या घडीला मला असं वाटायला सुरुवात झाली की इथून पुढे आंदोलनाला गालबोट लागू शकतो, कारण आडमुठी भूमिका घ्यायची सुरुवात पहिली सरकारकडून झाली आहे असं दिसून येत आहे. आता या सगळ्या भूमिकांमध्ये जे काही होणार आहे ते आजच्या आजच व्हायला पाहिजे. अमित शहा देशाचे गृहमंत्री मुंबईमध्ये आहेत, कायदा बदलावा ना, कायद्यात बदल करा. एक जणांनी मला मेसेज केला की सगळेजण म्हणतायत की तुम्हाला ओबीसीतच आरक्षण का पाहिजे, ओबीसीत घुसून काय मिळणार आहे, ओबीसीचं आरक्षण काढा कोण म्हणताय, फक्त जे आमचं आहे ते आम्हाला द्या आणि ओबीसीत द्या, एवढीच मागणी आहे. मग EWS किंवा SEBC आरक्षण का नको, यासाठी एका व्यक्तीने मला मेसेज केलाय, तो मी तुम्हाला वाचून दाखवते की बरेच जण म्हणतात की मराठा समाज SEBC reservation accept का करत नाही. त्याचं छोटं एक्झाम्पल मी तुम्हाला देतो. गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजचं फी स्ट्रक्चर 2025 ऑनलाईन डाउनलोड करून पहा, तुम्हाला फरक जाणवेल की EWS आणि SEBCची फीज 90,000 आहे आणि OBCची फी 15,000 आहे. बस एवढ्याचसाठी आम्हाला OBCतून आरक्षण पाहिजे. पुन्हा सांगितलं जाते राजकारणासाठी किंवा मराठ्यांकडे खूप पैसा आहे मग त्यांना आरक्षण कशाला हवंय, राजकारण करण्यासाठी आरक्षण हवंय का? साधं उदाहरण आहे हो. मराठा समाजाचे पोरही अभ्यास करतात, इतर समाजातील मुलंही अभ्यास करतात, त्यांचं काढा आणि आम्हाला द्या ही भूमिकाच नाहीये, पण जे आमचं आहे ते आम्हाला द्या. ज्यावेळी मिनिट लिस्ट दिसते ना की ओपनवाल्यांचं मिनिट जे आहे ते 750 850 मार्कांचं लागले आणि OBC बाकी ज्या वेगवेगळ्या कॅटेगरीज आहेत त्यांचं आरक्षण असतं 500, 600, 300, म्हणजे त्यांची मार्कशीट जी असते तिथे डोक्यात जातं हे आरक्षणाचा मुद्दा आणि म्हणून आरक्षण पाहिजे. 90,000 कुठे आणि 15,000 कुठे, फीची तफावत पाहा ना, म्हणून हवंय OBCतून आरक्षण. तसंही इतर जाती तुम्ही त्यामध्ये घातलेल्या आहेत, मराठा समाजही घाला. कायद्यात बदल करा. घटनाबाह्य आहे, होऊच शकत नाही, जमूच शकत नाही हे सांगण्यात अर्थच नाहीये. हे मोदी सरकार आहे, इथे काहीच अशक्य नाहीये, इथे ठरवलं तर काहीही शक्य आहे. हे महाराष्ट्राने बघितलंय. त्यामुळे रात्रीचा जो खेळ झालेला आहे त्याच्यात आता बरंच काय काय जे आहे ते घडू शकतंय. आणि मी आंदोलकांना सुद्धा हेच सांगेल की पोलिसांना मुंबईमध्ये त्रास देऊ नका, त्यांच्या अंगावरही जाऊ नका आणि त्यांनाही तुमच्या अंगावर येऊ देऊ नका. वर्दी घातलेल्या ज्या व्यक्तीच्या अंगावर वर्दी तो आपल्या सर्वसामान्य घरातीलच व्यक्ती असते, त्यांना वरतून प्रेशर आल्याशिवाय ते तुमच्यासोबत काहीही करणार नाही. शेवटी संवेदना त्यांनाही आहेत. जय महाराष्ट्र.